केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी अडकलेल्या पर्यटकांना बसवलं रेल्वे गाडीमध्ये. जम्मू काश्मीरवरून विशेष रेल्वे दिल्लीकडे रवाना. जम्मू काश्मीर येथे अडकून पडलेल्या पर्यटकांना स्वतः रेल्वेमध्ये बसवून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्लीकडे रवाना झाले. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवाद्यांनी गोळीबार केला होता. या घटनेनंतर अनेक पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकून पडले होते. त्यांना घराकडे परत यायचं, त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या वतीनं विशेष रेल्वे सोडण्यात आली. अडकलेल्या पर्यटकांना रेल्वे स्थानकावर आणून रेल्वे गाडीत बसवून देण्याचं काम केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. हे सर्व पर्यटक दिल्लीला येणार आहे. त्यानंतर त्यांना त्यांच्या गावाकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गाने पाठविण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या वतीनं रेल्वेमध्ये विशेष व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे आता हे पर्यटक आपल्या गावी सुखरूप पोहोचले. Bureau report, Buldhana Unnati superfast news live, प्रतिनिधी लक्ष्मण ताजने.